हा पाय लेकरं येऊन राहिले इकडं. हे पहा, लेकरं येऊन राहिले. हे कुत्रं. हे शेती आहे. हे बेल आहे. हे पहा, बेल आहे. बेल बेलीले बेल आले. ही पहा सोयाबीन. सोयाबीन आहे. शेंगा धरलेल्या नाहीता. शेंगा धरलेल्या नाहीता. पहा कशी वाटली सोयाबीन तर सांगा. आहे का? इथं पाणी चालू आहे. इकून ऊस आहे. ऊस ऊस नाही काहीतरी आहे. सोयाबीनला फुलं येईल इथं. शेंगा नाही धरेल पण फुलेला आहेत. फुलं धरेल आहेत. नाही, शेंगा आहेत पहा, भरपूर शेंगा धरलेल्या आहेत. शेंगा आहेत पहा, फुलं पण आहेत, शेंगा पण आहेत. भारी शेंगा धरलेल्या आहेत. चला मग, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ तर नक्की सांगा. आता परत चालली मी घराकडं. तर म्हणलं चला जावं म्हणलं आता घराकडं, आता काय थांबाव. बहीण भावांनो पहा, आता मी चालली घराकडं. हे पहा हा रास्ता मी फिरून फिरून आली. तिकून आपा तिकून आली. ते शेती आहे ना, त्या शेतीकून आलेली आहे मी. गडीभर बसली तिथं देवाजवळ, देवाचं मंदिर आहे तिथं, मारुती बाबाचं मंदिर आहे तिथं थोडा वेळ बसली मी आणि आता चालली. हे बघा इकडं आहे ना, चालली मी आता.
काय करावं मग? आमच्या सासूबाई तिथं खाली येऊन बसल्या असतील. तर मी म्हणलं मी जेवा तुम्ही जेवायला जा दुपारचं जेवण. तर म्हणलं जेवायला जा तुम्ही, मी का नाही खाली बसतो, तुम्ही अलिपत बसून दिलं. मग नंतर तिला म्हणलं जा म्हणलं तुम्ही. मग त्या गेल्या आणि मी का नाही इकडं आलेली होती, इकडं आलेली होती. आता घराकडं चालली मी. पहा घराकडं चालली. इथं पडीत रान आहे, पडीत रान गाय आहे ती बघा गाय. हे इथं टपरी आहे, इथं गाय बसलेली आहे, तरी पण ही गाय आहे, मला भीती वाटते गाईची. या बाई मंदिर आहे इकडं, हे पहा मंदिर आहे. चालले आता मी. हे इथं बिल्डिंग बांधणं चालू आहे. हे पहा थोडा बसली आता चालले. पहा इथं मंदिर आहे, हे मंदिर आहे, ते अलग मंदिर आहे. मंदिर खूप मंदिर आहे इथं. आमच्या इथं आमच्या बिल्डिंगमध्ये तिथं गणपती बसवला, वरंगणी केली. अं, पा- आम्ही कोणाचं काय असं पण आमच्या घरी आले तर म्हणा आम्ही पाचशे अकरा रुपये दिलेले आहेत. त्यांनी म्हणायच्या आधीच आम्ही दिलेले आहे. हा बाई इथं काम चालू आहे. पहा बिल्डिंग बांधणं चालू आहे. इथं माणसं काम करून राहिले आहे का पहा. पहा माणसं आहे इथं. हे काय चालू आहे काम. हे इथं कशासाठी ते आणून ठेवले आहेत. तिकडं काम चालू आहे. आमच्या याची सडक झालेली आहे.